हॅलो लाडक्या बहिणींनो, खुश खबर खुश खबर खुश खबर. ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट अशा तिन्ही महिन्याचा 1500, 1500 आणि 1500 टोटल 4500 रुपये मिळणार आहे येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या वीक पर्यंत, म्हणजेच गणपती बाप्पा ते गौरी पूजनादरम्यान तुम्हाला 101% 4500 रुपये मिळणार म्हणजे मिळणार. लाडक्या बहिणींनो, तो मार्ग मोकळा झालेला आहे असं आश्वासन आदिती तटकरे मॅमने दिलेलं आहे. तर ही अत्यंत आनंदाची बाब लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी आहे. आणि सोबतच मला लाडक्या बहिणींना हे म्हणायचं आहे, हे जे सगळं शक्य झालं आहे ना, हे तुमच्या आणि तुमच्या युनिटीमुळे शक्य झालेलं आहे. जितकं प्रेम तुम्ही या व्हिडिओला दिलं आहे तितकंच प्रेम मी पुढे नेला आणि सरकारला मागणी केली होती की माझ्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयाचा लाभ मिळावा आणि तो लाभ आता तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, हे आता आपल्याला खात्री मिळाली आहे. तर लाडक्या बहिणींनो, जे प्रेम तुम्ही दिलेलं होतं असंच प्रेम पुढेही देत राहा. म्हणजेच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि तुमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपुढे योग्य पद्धतीने पोहोचतील आणि सरकारला त्या पद्धतीने निर्णय घेता येईल. बरोबर. सोबतच मला लाडक्या बहिणींना हे म्हणायचं आहे, कोणत्या कोणत्या बहिणींना जून आणि जुलै हप्त्याचा लाभ मिळालेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मी तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज किंवा ज्या बहिणींना भेटलेले नाही त्यांच्या संदर्भात योग्य पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बघा, एक सुंदर अपडेट झालेली आहे. लाडकी बहीण योजना ऑगस्ट 14 हप्ता अपडेट, जून जुलै ऑगस्ट म्हणजे 4500 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार? तर लाडक्या बहिणींनो, हे जे 1500 रुपये आहे, तर ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता त्या बहिणींना 1500 रुपये दिले जाणार आहे आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे अशा बहिणींना 4500 रुपये दिले जाणार आहे. कसे दिले जाणार आहेत मी तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन देतो. सोबतच ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे त्या बहिणींना 3000 रुपये दिले जाणार आहे आणि ज्या बहिणीला जुलैचा मिळाला आहे त्यांना 1500 रुपये दिले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्या कोणत्या बहिणीला जून जुलै ऑगस्टचा हप्ता अजून मिळालेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका आणि सोबत हेही टाका जुलैचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे की नाही. तर चला बघूयात की तुम्हाला 4500 रुपये कसे मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. बघा लाडक्या बहिणींनो, सरकारने जारी केलं होतं की अंगणवाडी सेविका काय करणार आहे, जे अपात्र यादी आली होती या अपात्र यादीची काय करणार होती, पडताळणी करणार होती. <clears throat> पडताळणी करणार होती, बरोबर. आणि ही पडताळणी केल्यानंतर प्रत्येक गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी सेविका ही कोणाकडे जातील तर तालुक्या लेवलवर CDPO ऑफिसकडे जातील. CDPO ऑफिसकडे, जे चाइल्ड डेव्हलप महिला व बाल विकास कल्याण विभाग आहे तालुका स्तरावर, त्यांच्याकडे जातील. या तालुक्यात स्तरावर सुद्धा अंगणवाडी सेविकांनी जी यादी पाठवली याची काय होईल, पडताळणी होईल. म्हणजे तुमच्या गावामध्ये एकदा पडताळणी होईल अंगणवाडी सेविकामार्फत, तर काही गावांमध्ये अजूनही पडताळणी झालेली नाहीये, काही गावांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही पडताळणी होणार आहे. ज्या गावांमध्ये झाली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका की सर आमची पडताळणी झालेली आहे. ज्या गावांमध्ये नसेल झाल्या त्या बहिणींनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका की जेणेकरून आपल्याला तिथे सुरू करता येईल, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो सर्वात पहिली स्टेप काय, तुम्ही अंगणवाडी सेविकाकडून तुमचा अर्ज पडताळणी करून घ्या, पहिली स्टेप. मग तुमचं काम संपलं. त्याच्यानंतर ही अंगणवाडी सेविका काय करेल, हा अर्ज घेऊन कुठे जाईल, तालुका स्तरावरील CDPO ऑफिसकडे जाईल, म्हणजेच महिला व बाल विकास कल्याण अधिकाऱ्याकडे जाईल आणि तिथे सुद्धा तुमची काय होईल, पडताळणी होईल. आणि ही पडताळणी फक्त तुमच्याच गावाची नसेल तर ज्या तालुक्यामध्ये जितकेही गावं असतील त्या प्रत्येक गावाची इथे पडताळणी होईल. मग इथून तालुका स्तरावरून तो जो तुमचा जो फॉर्म आहे तो कुठे जातील, जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय डिस्ट्रिक्ट लेवलला, म्हणजे जिल्हा लेवलवर. आणि इथे जर तुमचा फॉर्म सक्सेसफुल झाला तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जूनचे 1500 रुपये प्लस जुलै महिन्याचे 1500 रुपये आणि प्लस ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये असं टोटल 4500 रुपये गणपती बाप्पा ते गौरी पूजना दरम्यान मिळणार म्हणजे मिळणार. तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका की तुमच्या गावांमध्ये अंगणवाडी सेविकांनी तुमची पडताळणी केली आहे का, तर केलेली नसेल तेही टाका आणि केलेली असेल तेही टाका. मग दुसरी स्टेप काय, तर तालुका स्तरावर त्या अर्जाची पडताळणी होईल आणि तिथून तो फॉर्म जिल्हा व महिला बाल विकास कार्यालय डिस्ट्रिक्टमध्ये जाईल आणि तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जून जुलै ऑगस्टचा काय देणार आहे, 4500 रुपयाचा भत्ता एकत्र देणार आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता त्या बहिणींना तर गणपती ते गौरी पूजनादरम्यान 101% काय मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. कितीचा, 1500 रुपयाचा. तर हेही कमेंट बॉक्समध्ये टाका ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला आहे त्या बहिणींनी. तर बघा लाडक्या बहिणींनो, इतकंच मला म्हणायचं आहे की आपण जे व्हिडिओ घेत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जो सरकारला आपण संदेश पाठवतो आहे त्याच्या माध्यमातून आपले सगळे मार्ग मोकळे होत आहे. म्हणून तुम्ही या जेही व्हिडिओ मी घेतो ना त्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक मागण्या मी सरकारपुढे ठामपणे मांडू शकतो आणि आपल्या त्या मागण्या परिपूर्ण सुद्धा होतात. आणि हेच स्टेटमेंट कोणी दिलं माहिती आहे का?
आदिती तटकरे मॅमने दिलाय की मार्ग मोकळा झालेला आहे. जून जुलै ऑगस्टचा हप्ता आता अपात्र बहिणींना मिळणार म्हणजे मिळणार. तर चला लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडनं हीच अपेक्षा करतो की व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. आता इथे थांबतो.
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्याच्यामुळे सरकारला 162 कोटी रुपयांचा चुना लागलेला आहे.
मी या आधी सुद्धा अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या बद्दल चांगलं आणि वाईट दोन्ही पद्धतीचे ऑब्सेशन्स लोकांना झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा कालावधी म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काढायचं आणि ही स्कीम कशी चुकीची आहे तो एक प्रयत्न हा सातत्याने होत चाललेला आहे. आम्ही त्या संदर्भात आधी माहिती दिली की जे आम्हाला IT डिपार्टमेंटनी ही माहितीच्या अधिकारात म्हणजे डिपार्टमेंटनीच दिलेली माहिती आहे, ही काही नव्याने कुठं आलेली माहिती नाही आहे. ज्या वेळेला माहितीचा अधिकार हा डिपार्टमेंट किंवा त्या विशिष्ट विभागाकडनं किंवा त्या संबंधित सेक्शनकडनंच ती माहिती मागवली जात असते. जी आहे वस्तुस्थिती ती माहितीच्या अधिकारातून समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये काही असं नाहीये की नव्याने काहीतरी शॉकिंग कुणीतरी शोधून काढलेलं आहे. 12-14 हजारचा डेटा हा आम्हाला IT विभागाकडनं मिळालेला आहे. आम्ही त्याचं बायफर्केशन करत आहोत की त्या 12-14 हजारमध्ये अशा महिला आहेत का की ज्या जेन्युइन लाभार्थी आहेत पण त्यांच्या बँकमध्ये अकाउंट्स नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे का, किंवा असे काही आहेत का की ज्यांनी दिशाभूल करून तो लाभ घेतलेला आहे का, याचं सविस्तर बायफर्केशन आल्याशिवाय आपण ते चुकीचंच आहे का योग्यच आहे अशा पद्धतीचा निकष त्या ठिकाणी काढणं हे चुकीचं राहील.
सुप्रिया सुळेंनी अमित शहांची भेट घेतलेली आहे.
मॅडम, जर महिला असेल आणि जर पुरुषांचा अकाउंट दिला असेल तर त्यांना लाभ मिळणार का?
नाही, साधारणपणे त्यांना क्रॉस व्हेरीफाय करावं लागेल. शेवटी महिलेचं अकाउंट हे महिलेकडेच असलं पाहिजे. त्यावेळेला 28 जूनला ही ज्या वेळेला योजना जाहीर केली, 1 जुलैपासूनच फॉर्म्स भरण्याची इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे होती. मला आपल्या माध्यमातून सांगायचं की 50 लाख असे अकाउंट्स आहेत ज्यांचं आधार सीडिंगच नव्हतं, जे या योजनेच्या निमित्ताने करण्यात आलं. म्हणजे त्याचा बेनिफिट त्यांना ह्या स्कीम पुरतच नाही, पुढेही त्यांचं जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड राहणार आहे. पण असे काही असतील ज्यांचं कदाचित स्वतःचं खातं नसेल, घरातलं एकच खातं असेल पुरुषाचं आणि त्यांनी ते त्यांच्या फॉर्ममध्ये भरलेलं असू शकते. काही असे असू शकतात की त्यांच्याकडे तो रॉ डेटा आलाय पण तो क्रॉस व्हेरीफाय आम्हाला ग्राउंड लेवलला करणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या बाबी आहेत जिथपर्यंत आमच्याकडे त्या संदर्भातला फायनल डेटा आणि बायफर्केशन येत नाही, त्यामुळे त्याबद्दलची टिप्पणी किंवा एखाद्या कन्क्लुजनला आपण येणं हे काही योग्य राहणार नाही.
सुप्रिया.